मदालसा माता रडणाऱ्या बाळाला पाळण्यामध्ये ब्रह्मज्ञानाचा उपदेश करत आहे. बाळा, हे जे शरीर आहे ते श्वासावर चालू आहे. कशावर? श्वासावर. श्वास म्हणजे पंचप्राण, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. प्राण नावाचा वायू हृदयस्थानामध्ये राहतो आणि 21,600 श्वासोच्छवासाची क्रिया करतो. अपान नावाचा वायू गुदस्थानात राहतो आणि मलमूत्र विसर्जन करण्याचं कार्य करत असतो. उदान नावाचा वायू कंठस्थानात राहतो आणि अन्न आणि पाण्याचं विसर्जन करत असतो. स्वप्न आणि उचकी कार्य पाडण्याचं काम त्याच्याकडं आहे. व्यान नावाचा वायू सर्वांगामध्ये राहत असतो आणि सगळ्या सांध्यांची हालचाल मागे पुढं करण्याचं कार्य त्याच्याकडं आहे. आणि प्राण, अपान, व्यान, उदान, समान, समान नावाचा वायू काय सर्वांगामध्ये राहतो आणि त्या अन्न आणि अन्नरस सगळ्या नाड्यातून सगळीकडे पोहोचवण्याचं कार्य करत असतो. बरं का? हे पंचप्राण आहे. पाच कर्मेंद्रिय आहेत. हात, हाताची देवता दिशा इंद्र आणि याचं कार्य काय आहे? देणं घेणं आहे. पायाची देवता वामन आहे, याचं काम गमन आगमन आहे, येणं जाणं, है ना? गुद याची देवता यम आहे, याचं काम विसर्जन करणं आहे. आणि मूत्र याची देवता प्रजापती, रतिभोग हे त्याचं काय आहे? कार्य आहे. म्हणजे हे कर्मेंद्रिय आहे. आणि ज्ञानेंद्रिय डोळा, याचं काम आहे रूप दाखवणं, याची देवता सूर्य. नाकाची देवता अश्विनी कुमार, याचं काम काय आहे? गंध घेणं, वास. त्वचेची देवता वायू, याचं काम आहे स्पर्शाचं ज्ञान होत असतं यांना. आणि जीभेची देवता वरुण, याचं काम आहे रस चाखणं. बरोबर ना? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पंचप्राण आणि 16वं तत्व मन. मनाची देवता चंद्रमा, याचं काम आहे संकल्प विकल्प करणं. बुद्धीची देवता निश्चय करणं, याची देवता ब्रह्मा आहे, है ना? चित्ताची देवता नारायण आहे, याचं काम आहे चिंतन करणं. आणि अहंकाराची देवता रुद्र, अहमपणा. हे काम कुणी केलं? मी. अख्खा सप्ताह उभारला मी या पठ्ठ्यानं, हे अहम. पण हाच अहम, अहम देऊनी शंभू शांभवी झाला. हा अहम जाळावा लागतो, मग महादेव शांभवी होत असतो. आणि अंतकरण याची देवता नारायण आणि याचं कार्य काय आहे? सुखदुःखाचा अनुभव अंतकरणामध्ये होत असतो. म्हणून हे 16 तत्व आहेत आणि या 16 तत्वाचा लिंगदेह आहे. लिंगदेह जोवरी नाही भंगला, तोवरी मुक्ती कैची बापा. जोपर्यंत लिंग देहाचा भंग होत नाही, म्हणजे बाधित होत नाही, तोपर्यंत जीव मुक्त होत नाही या लक्ष 84तून. कारण आचार्य सांगतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मूढ म्हणजे हे मूर्खा, कुठपर्यंत हे जन्मन मरण जन्मन मरण हे चक्र चालू ठेवायचं? क्योंकि सास भी कभी बहू थी आफ्टर the break, पण याच्या जन्म मरणाला ब्रेकच नाही. किती वेळा यावे,
जन्मा किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे. किती व्हावे भजित, किती व्हावे भजित.
माया मरे न मन मरे मरमर गए शरीर, आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर. कारण हे ढाचा बदलत असतो, पण सिम कार्ड तेच राहतं. मोबाईल बदलतो, सिम कार्ड तेच. तसं स्थूल शरीर बदलत असतं, सूक्ष्म शरीर तेच असतं. सिम सूक्ष्म देह म्हणजे काय? या टच स्क्रीन मोबाईलचं सिम आहे, सिम.
आणि ते जोपर्यंत त्याला क्रॅश करत नाही, तोडत नाही, तोपर्यंत हे तुटत नसतं. म्हणून लिंग देहा ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुन. ज्ञानशक्तीचे निपाळे अघवेची त्रैलोक्य असे थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी. अर्जुना, ज्ञानाच्या शस्त्रानं तू या लिंगदेहाचा बात कर. लिंग ज्ञान खडग घेऊन हाती लिंग देह नाशी, या लिंग देहाचा नाश कर अर्जुना. म्हणून आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु न वा सप्त धातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादो न चोपस्थपायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु नवा सप्त धातू रस रक्त मांस मेद म्हणजे चरबी फॅट अस्थि मज्जा म्हणजे बॉन मॅरो आणि शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू, हे सप्त धातू मी नाही. स्थूल देह याला षड विकार आहेत, सहा विकार. जायते आस्ति वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि विनश्यती. हा जन्मतो, वाढतो, राहतो. हे तरुण होतंय, मग वृद्ध होते आणि मग नष्ट होतो. या षडविकाराला जाणणारा तू याच्याहून कसा आहेस? वेगळा आहेस. घटद्रष्टा घटादिभृन्नः नाहम सर्वथा न घटो यथा तथा देहद्रष्टा देहादिभृन्नः नाहम इति अवधारे. तसा देहाला इंद्रियाद्वारे अंतकरणात जाणणारा तू आता इथं देहाहून वेगळा आहे. देहाहून वेगळा म्हणजे आकाराहून वेगळा आहे. आकाराहून वेगळा आहे म्हणजे आकाराला आकार कळत नाही आणि आकार तुम्हाला कळतो म्हणजे तुम्ही आकाराहून वेगळे आहेत. असं आकारा आकारानं ध्यानात घ्यायचं ना. विठ्ठल. कारण आचार्य सांगतात, अहम निर्विकल्पो निराकार रूपो, अहम निर्विकल्पो निराकार रूपो. आकाराला जाणून मी आकार नाही म्हणजे कोण आहे? निराकार. अवघाची आकार ग्रासियले काय,
अवघाचे आकार ग्रासियले काय, अवघाची आकारे ग्रासियला काय, अवघाची आकारे ग्रासियला काय.
अवघाची आकार ग्रासियला काळे, एक ते निराळे हरीचे नाम. जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय. आज जगाला काळ खायला लागलं, पण त्या काळाच्याही डोक्यावर पाय ठेवणारे आम्ही असे समर्थ आहोत. असे काय पोकळ नाही. कसे? आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाराचा गोळू, म्हातारपणी नवरा केला तोही विसर बोळू. आता फुगडी फो फो बाई फो, फुगडी फो, काय माझ्या गोविंदा
काय
तर अशा पद्धतीनं म्हातारपणामध्ये जरी इच्छा झाली, पण आता म्हातारपणामध्ये कोण देईन हो? तरणे बांड आता राहिले तिथं शिल्लक, हेच रिझर्वेशन मध्ये चालले. या टच्चरला कोण द्यायला आता? पण इच्छा झाली, होऊ शकते. आता एकाला असं झालं ना, हे होतं टच्चर आणि तरणी बांड पोरगी, तिला सांगितलं हे नवरा कर. ते म्हणले नाही करत. अरे त्याच्याकडं गडगंज संपत्ती आणि हे काय महिन्याचा मालक, हे महिन्यात कुचकलं की बाकी सगळी संपत्ती तुझीच. तू याला नको नवरा मानू, त्या संपत्तीला मान. ते म्हणले आता जमलं. मग ती म्हणली काय हरकत नाही, करायला तयार झाली. आणि ठरल्याप्रमाणे महिन्यात म्हातारं कुचकलं. आता सगळे आले आणि ते म्हणायलेत ना, आता ती मस्त खेळायली, बोलायली, हसायली. ती म्हणाली, असं नको करू ना, रड ना. ती म्हणे, मी कशाला रडू, मवा नवरा थोडीच मेला, मवा नवरा जिवंत आहे. पैसा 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 हेच काय, माझी संपत्ती, माझा नवरा आहे. पैसा मारो आत्माराम, औरत मारो गुरु, बाल बच्चे साधू संत, सेवा किसकी करू. महाराज, हे लहान लहान लेकरं आहेत ना, हेच आमचे साधू संत आहेत आणि आमची मंडळी आहे ना, हेच आमचे गुरु आहे. आता कोणाचं ऐकू आणि कुठं जायचं? पैसा मारो आत्माराम. बरं कसं आहे माहिती आहे का पैशाचं? देने को तैयार नहीं, लेने से इनकार नहीं, इस दुनिया में कौन है ऐसा जो पैसों का यार नहीं. विठ्ठल. कवडी कवडी माया जोडी, लाख करोड मोठी. कवडी कवडी माया जोडी, लाख करोड मोठी. चिट्ठी आई जब जम जी की, खोल गया लंगोटी. चिट्ठी आई जब जम जी की, खोल गया लंगोटी. भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा, गोविंदा, भजो रे मन गोविंदा.
भजो रे मन
काय म्हणतात कबीरदास महाराज? कबीरदास महाराज सांगतात, औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझको दिया. औट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझको दिया. खाया पिया सुख से सोया, यूं ही उमर गवाया. खाया पिया सुख से सोया, यूं ही उमर गवाया. भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा. औट हात का, 3.5 हाताचा देह आपल्याला ईश्वरानं कृपा करून दिलेला आहे. मग ईश्वरानं दिला म्हणजे प्रेमानं दिलेली गिफ्ट आहे ती. काय आहे? जसं लग्नामध्ये एकमेकाला आपण काय करतो, सप्रेम भेट. म्हणजे देवानं प्रेमानं दिलेली भेट म्हणजे काय आहे? नरदेह आहे. मग नरदेह मिळाला, पण आपल्याला कळाला का? नाही कळाला. जसं कर्णाला एकदाच शक्ती दिली होती इंद्रदेवानं, कारण कर्णानं काय केलं, आपली पूजा सफल केली आणि पूजेहून उठले की इंद्रदेव आले ब्राह्मणाचा वेश घेऊन दान मागायला. मागा म्हणे, काय पाहिजे तुझं? कवच आणि कुंडल पाहिजे म्हणे.
दिलं कर्णानं कवच आणि कुंडल, कारण सूर्यपुत्र आहे ना कर्ण, दिलं कवच कुंडल. आता ते म्हणले की मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न झालो, तुझ्या दानशूरतेवर प्रसन्न झालो, माग काय मागायचं? ते म्हणजे तूच मला मागायला आला आणि तू काय देणार आहे मला? तरी म्हणले माग म्हणे, माझी इच्छा आहे तुला काहीतरी द्यावं. मी असं एक शक्ती आहे माझ्याकडं जी तुला मी प्रदान करू इच्छितो आणि तिचा एकदाच वापर करता येऊ शकतो. त्याला क्लिक झालं डोक्याला, अरे ही अशी शक्ती असेल तर आपण अर्जुनाविरुद्ध वापरायला काही हरकत नाही. मग त्यानं ती वासवी शक्तीचं घेतली, स्वीकार केला. आता त्याला अर्जुनाविरुद्ध ही वासवी शक्ती वापरायची होती, परंतु भगवंतानं हे लक्षात घेतलं की याचा कशावर डोळा आहे? अर्जुनावर. बैराघूचा टपून बसलाय थवा. कोणावर? ते दुर्योधनाचा डोळा अर्जुनावर, कर्णाचा डोळा अर्जुनावर. म्हणून अर्जुनाचं रक्षण करण्यासाठी भगवंतानं काय केलं, त्याचं लक्ष विकेंद्रीकृत केलं आणि त्या घटोत्कचाला उतरवलं रणांगणामध्ये. जे सैन्य मारू लागलं ती, ते दुर्योधन रागावला. कर्णाला सांगितलं तुझ्याकडे जे वासवी शक्ती आहे ना तिचा अमोघ त्या शक्तीचा प्रहार कर त्याच्यावर घटोत्कचवर. ते म्हणे मी हे राखून ठेवलेलं हे एकदाच कामी येते, नंतर परत इंद्राकडे जाते. ते म्हणे मी तुला सांगायला लागलो ना, मार म्हणे त्याचा. आता ती वासवी शक्ती त्यानं कशा कोणासाठी ठेवली होती आणि कोणावर चढिली? घटोत्कचावर. तसं कशासाठी मिळाला नरदेह? भजन करण्यासाठी. आणि कशात गमावलं यानं?
तो या झाला फाटा बाजिकेचा. तो या झाला फाटा बाजिकेचा.